नमस्कार, मी doctor Abhijit Pathak, Swasthya hospital medical research सेंटरच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधतोय. परवाच देशमुख काका ओपीडीला आले. मग मी त्यांचं चेकिंग झाल्यानंतर प्रिस्क्रिप्शन बघितलं तर ते प्रिस्क्रिप्शन होतं 4 वर्षापूर्वीचं. तर मी देशमुख काकांना विचारलं की गोळ्या संपल्याच असतील तुमच्या. म्हणलं कुठल्या संपल्या, तुम्ही दिलेल्याच गोळ्या घेतोय. म्हणलं मी तर तुम्हाला 4 वर्षापूर्वी गोळ्या दिल्या होत्या 3 महिन्यासाठी, त्याच गोळ्या कंटिन्यू केल्या म्हणले. मी म्हणलं 4 वर्ष त्या गोळ्या कंटिन्यू केल्यात. ते म्हणले अहो तुम्हीच सांगितलं होतं या गोळ्या एक दिवसही चुकू नका. अहो पण मी तुम्हाला यायला सांगितलं होतं देशमुख काका 3 महिन्यांनी. हे असे प्रसंग OPDमध्ये वारंवार घडतात. पेशंट कुठलीही पर्वा न करता ज्या एक प्रिस्क्रिप्शन असतं काही कारणाने तेच चालू ठेवतात, त्याच्यात बदल न करता. यातल्या काही गोळ्या असतात त्याचे साईड इफेक्ट असतात, काही गोळ्या तात्पुरत्या स्वरूपाच्या असतात आणि ह्याची सर्व माहिती पेशंटला असेलच असं नाही. त्यामुळे जर प्रिस्क्रिप्शन काही ठराविक दिवसांसाठी दिलेलं असेल तर त्याच्यावरती एखाद 2 दिवस इकडे तिकडे झालं तर चालेल, पण त्याच्या बियॉन्ड हे प्रिस्क्रिप्शन कंटिन्यू करू नका. तुमचे जे डॉक्टर असतील त्यांचा सल्ला घ्या, त्यांना ते प्रिस्क्रिप्शन दाखवा, तुमची तब्येत त्यांना दाखवा, त्यानुसार ते प्रिस्क्रिप्शन चेंज करून घ्या, जेणेकरून त्या गोळ्यांचा तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होणार नाही. मी नेहमी पेशंटना गमतीने सांगतो, ह्या लिमलेटच्या गोळ्या नाहीत की आपण आपल्या मर्जीने 1 खाल्ली, 2 खाल्ली, 3 खाल्ल्या. ह्या औषधांच्या गोळ्या आहेत, त्याचे जसे इफेक्ट आहेत तसे साईड इफेक्ट आहेत. त्यामुळे जागरूक राहा, तुम्हाला त्रास होणार नाही यासाठी प्रिस्क्रिप्शन कारण नसताना लांबवू नका. तुम्हाला सगळ्यांना चांगल्या आरोग्यासाठी स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.